वहिवाट रस्ता मिळत नसल्याने शेतकऱ्याने अखेर कंटाळून शेतपीक जाळून त्यातच उडी मारून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास Bhadgaon तालुक्यातील वाडे शेत शिवारात घडली आहे. Bhadgaon तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतपानंद रस्त्यांची समस्या उद्भवत असून शिवपानंद रस्ते कृती समिती मार्फत विविध आंदोलने व उपोषण Bhadgaon तहसील कार्यालयासमोर वेळोवेळी करण्यात येत आहे. त्यातच Bhadgaon तालुक्यातील वाडे येथील शेतकरी लक्ष्मण पाटील यांचे शेतात तुरीचे पीक कापून पडले होते. त्यांना शेत रस्ता मिळत नसल्याने सदर पीक हे तेथेच खराब होत होते. वहिवाट रस्ता मिळावा यासाठी शेतकऱ्याने वेळोवेळी उपोषण देखील केले. तसेच दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी Bhadgaon तहसील कार्यालयासमोर उपोषण केले असता Bhadgaon तहसीलदार यांनी त्यांचे उपोषण सोडवून रस्ता मोकळा करून देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र तरी देखील शेत रस्ता मिळाला नसल्याने हाती आलेले उत्पन्नाची माती होत असल्याचे पाहून त्यास कंटाळून शेतकरी लक्ष्मण पाटील यांच्या कुटुंबाने आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास तुरी या शेतातील पिकाला आग लावून त्यात उडी मारून आत्मदहन करण्याचा धक्कादायक प्रयत्न केला. या घटनेने थोडा वेळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
मात्र त्यांचा आत्मदहनाचा प्रयत्न रोखण्यात इतर शेतकऱ्यांना यश आले आहे. तरी रस्ता देण्यात अजूनही अपयश आल्याचे दिसून आले. शेतकऱ्याला रस्ता मिळणार का हा प्रश्न कायम तसाच राहिला. शेतकऱ्यावर अजून किती वेळा अशी उपोषण व आत्मदहन करण्याची वेळ येणार ही चिंतेची बाब ठरली आहे.